S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रायगड प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्यातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे, सातपूर अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसैनिक समाधान देवरे यांच्यातर्फे दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी सौभाग्य लॉन्स, त्र्यंबक रोड या ठिकाणी पार पडला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, गोकुळ निगळ, सौ वैशालीताई देवरे, अलकाताई गायकवाड यांसह शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास पालकांसह विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या संख्येने या कार्यक्रमास हजेरी लावली होती. कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी दिली.
आपला हा कार्यक्रम आपण का घेतला याचं तुम्हाला वाटपाडे सर खूप छान स्वरूपात सांगणार आहेत. या कार्यक्रमासाठी आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मान्य सुधाकर भाऊ बडगुजर, त्याचप्रमाणे आमचे शहराचे महानगर प्रमुख विलास अण्णाजी शिंदे, जे मार्गदर्शक आपल्याला लाभणार लाभले असे वाटपाडे सर, माजी नगरसेवक सभापती नंदुशेठ जाधव, आमच्या सहकार्य मोलाचं सहकार्य असतं तसं गोकुळभाऊ निगळ, खानदेश मराठा मंडळाचे शिवसेना दादा, जनजागृती फाउंडेशनचे संस्थापक बाळासाहेब जाधव. तो ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी टक्क्याच्या पुढं मार्क पडतात त्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. परंतु आमच्या रायगड प्रतिष्ठानचे सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व सदस्यांनी असं ठरवलं की ज्या विद्यार्थ्यांना समजा पंचेचाळीस टक्के मार्क पडले तर त्याचे होप्स निघून जातात. त्याला असं वाटतं की आपल्याला दहावीलाच पंचेचाळीस टक्के पडले म्हणजे आपण पुढं काही करू शकत नाही. असं नसून धीरूभाई अंबानी हे कितवी शिकलेले तुम्ही बघून घ्या. व्यवसायामध्ये मी माझं स्वतःचं शिक्षण बारावी करून नाशिकमध्ये आलो आणि नोकरी करून मी इंजिनियर झालो. म्हणून तुम्हाला सांगतो, असं काहीच नाही. आपण मी ज्यावेळेस नाशिकमध्ये आलो विद्यार्थी मित्रांनो, मला पस्तीस रुपये रोज होता आणि सत्त्याण्णव साली दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णव साली नाशिकमध्ये आलो आणि पस्तीस रुपये रोजाने मी कामाला लागलो. घरची परिस्थिती ठीकठाक होती, परंतु मी निश्चय केला होता की मी ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करतो मी तसा कॉन्ट्रॅक्टर का होऊ शकत नाही. आणि आता नवीन संकल्प केलाय, सुधाभाऊ अण्णाभाऊ अण्णा एवढे मोठे होतात, तुमच्यासारखे मी नगरसेवक का होऊ शकत नाही.
म्हणून मी कुठली गोष्ट ठरवली का ती पूर्ण करतो अण्णा, माझा निश्चय. आमचे उमराण्याचा एक अभिमान सांगतो, ज्ञानदेव दादा देवरे तुम्ही ओळखून असाल, त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीच हार खाल्ली नाही. तसं समाधान देवरे देवरे कुटुंबातून आलाय तुमच्या बरोबर सहकार्याने. यावेळेस सुद्धा आपण जो केलेला निश्चय आहे सर्वांसाठी, तो निश्चयासाठी आपल्या सगळ्यांना सहकार्य लाभणार आहे. विद्यार्थ्यांना खूप काही वेळ घेणार नाही. माझ्या वडिलांनी मला नाशिकला पाठवताना सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण कर आणि वीसच टक्के राजकारण कर. आपली जरी पिढी राजकारणात असली उमराण्याला, परंतु तू एक पोट भरण्यासाठी नाशिकला जातो याचा विचार ठेव. आणि तीच संकल्पना आमचे पक्षाचे प्रमुख मान्य स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंचं हेच वाक्य आहे की ऐंशी टक्का समाजकारण केलं पाहिजे आणि वीस टक्के राजकारण केलं पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी वाटपाडे सर चांगल्या स्वरूपात सांगतील. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं आमच्या रायगड प्रतिष्ठानने खूप मोठं आम्हाला सहकार्य लाभतं, मित्रपरिवाराचं सहकार्य लाभतं. आम्ही जे काही सामाजिक काम करतो हे एकट्याचं काम नसून सर्व मित्रमंडळीचं काम आहे, म्हणून त्यांचं सुद्धा मी आभार मानतो व या ठिकाणी सर्वांचे पुनश्च आभार मानून थांबतो. जय हिंद.
तर यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी देखील आपली मनोगते व्यक्त करीत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला.
सर्वात जास्ती गुण मिळाले ते गुणवंत नामवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी होतो. आणि या कार्यक्रम निवडला त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. आज या कार्यक्रमाची गरज आहे. वाटपाडे सर तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आम्ही येतोच, भाषणं करतोच. निवडणुका आल्या आहे, काही पिंक रिक्षा आलेल्या आहे, काही पिंक बस आलेल्या आहे, सगळ्या फिरत्या आहेत, वेगवेगळे आश्वासनं देत आहेत. आणि संपूर्ण शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर जी या सगळ्या तरुण मुलांची जी भूक आहे ना, हे कोणी भागू शकत नाही. खरं त्यांना सवलती उपलब्ध करून देणं, आम्ही तर म्हणतो मोफत शिक्षण झालं पाहिजे. सगळ्यात पहिले मोफत शिक्षण झालं पाहिजे. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊ नका, पण तुझ्या मुलीला मोफत शिक्षण द्या, हे सगळ्यात महत्वाचं आहे. इकडं बोललं तिकडं चाललं, लाडकी बहीण, इकडं लाडका भाऊ, आमकं धमकं. हे निवडणूक संपली का हे कुठं गायब होऊन जाते कळणारच नाही. आणि म्हणून अजितदादा फिरतायत, सगळे फिरतायत. आणि या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या राजकारणाच्या, या सगळ्या राजकारणाचा लोक म्हणतात चिखल झालेला आहे, कोणीच कोणावर लक्ष नाही. त्यांनी घ्यायचा ते गुणवंत विद्यार्थी आहे, मग यांनी का पूजा खेडकरचा आदर्श घ्यायचा का? पण सर तुम्ही मला सांगा, पूजा खेडकर कुठे गेलं का पूजा खेडकर चालूच आहे सारखं सारखं सारखं. खेडकर सारखे लोक निर्माण होतात.
परंतु मला निश्चित या ठिकाणी असं वाटतं की हे जे गुणवंत विद्यार्थी आहे, सगळ्या गोष्टीमध्ये U P S C M P S सीमध्ये काम करत होतो. आता मधल्या एक पाच पाच सात वर्ष मी थांबलो. आपल्या विभागातले, आपल्या प्रभागातले, आपल्या सातपूरचे जे मंडळी गुणवंत झाली, त्यांचे आई वडील त्यांच्यावर पाठीची थाप ठेवतातच, परंतु आपल्या विभागातला माणूस आपलं गुणगौरव करतो, हे सगळ्यात मोठं कौतुक या कुटुंबाला असतं, आपल्या मुलांना असतं. आणि म्हणून समाधान भाऊचं मनापासून आभार मानतो. मी जास्ती वेळ घेणार नाही. या ठिकाणी ज्यांना ज्यांना अभिनंदन करतो. अनेक मुद्दे या ठिकाणी बोलण्यासारखे, परंतु धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मिळवून द्यावी हा खरा हेतू आपल्या आईवडिलांचा असतो. शालेय जीवनामध्ये नेहमी आपण मॅथमॅटिक्समध्ये काटकोन, त्रिकोण, चौकोन आपण शिकत असतो, पण रिअल लाईफमध्ये आपल्याला दृष्टिकोन समजून घ्यावा लागतो. जोपर्यंत दृष्टिकोन आपल्याला समजत नाही तोपर्यंत पुढील जीवन सक्सेस होत नाही. येणाऱ्या अडचणी हे रिअल जीवनामध्ये काय येतात, दहावी बारावी परीक्षा पास झाल्यानंतर कुठल्या साईडला आपण इंजिनिअरिंगला गेलं पाहिजे, मेडिकलला गेलं पाहिजे, बी एस सीला गेलं पाहिजे, कुठल्या शाखेतून आपण पदवी पदवी पदवीधर झालं पाहिजे, ही संभ्रम अवस्था प्रत्येक पाल्यामध्ये असते की कुठल्या शिक्षणाची आवश्यकता आहे. इंडस्ट्रीमध्ये काम करायचं असेल तर कुठल्या क्षेत्रातील आपण निवड केली पाहिजे, प्रशासकीय सेवेमध्ये जायचं असेल तर कुठल्या सेवेची आपण निवड केली पाहिजे, कुठली शाखा आपण घेतली पाहिजे, ही संभ्रम अवस्था, गोंधळाची अवस्था आपल्या मनामध्ये असते. परंतु आपल्या मनाला जे पटेल, जे योग्य वाटेल त्या शाखेतनं आपण पदवीधर झालं पाहिजे. घेतला तो निश्चितपणाने कौतुक करण्यासारखा आहे. तुमच्या पाठीवर जर शाबासकीची थाप मारली नाही तर तुम्हाला सक्सेस मिळवण्यासाठी तो उत्साह निर्माण होणार नाही. आणि हा उत्साह निर्माण करण्यासाठी समाधान देवरे आणि वैशाली देवरे जो कार्यक्रम घेतला, शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेत. आदरणीय विलासांना असेल, आदरणीय वसंतभाऊ असेल, मी असेल, निश्चितपणाने पुढील काळामध्ये रिअल लाईफमध्ये तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी असतील तुमच्या माध्यमातून तुम्ही सोडवालच, पण कदाचित आमच्यासारख्या कार्यकर्त्याची काही गरज लागली तर निश्चितपणाने आठवण करा. शिवसेना तुमच्या पाठीशी राहील, भक्कमपणे पाठीशी राहील आणि तुम्हाला तुमच्या कार्यात सुयश मिळवून दिल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाही. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सौ वैशालीताई समाधान देवरे, अलकाताई जाधव जा गायकवाडताई आणि समोर उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांचे पालक आणि रायगड प्रतिष्ठानचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व आमचे मार्गदर्शक, पत्रकार मित्र आणि छायाचित्र मित्रांनो, खरं तर समाजकारण करत असताना कुठल्याही निवडणुका सध्या नाही आहेत, परंतु शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी जी आम्हाला शिकवण घालून दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. निवडणुकीच्या वेळेस राजकारण नक्की केलं पाहिजे, परंतु ऐंशी टक्के समाजकारण करत असताना ज्येष्ठ असतील, नागरिक असतील, माता भगिनी असतील, नवे नवे हा युवकांचा जो काही विद्यार्थी आहे त्यांचा गुणगौरव होतोय, ते सुद्धा कार्य ही शिवसेना करत असते. ब्लड डोनेशन कॅम्प असेल, कोणाला जर अपघात झाला तर त्याला पहिले उचलण्याचं काम जर कोणी करत असेल तर शिवसैनिक करत असतो आणि या कामाचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. आज या ठिकाणी पंचेचाळीस टक्क्यापासूनच्या पुढचे सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, हा सन्मान सत्कार सोहळा आपला होत असताना खरं तर विद्यार्थी आणि युवा म्हटलं तर देशाची भावी पिढी आहे. आपल्याला पुढे जाऊन आपल्या कुटुंबाची जबाबदारी असेल, आपल्या गावची असेल, आपल्या समाजाची असेल, आपल्या देशाची जबाबदारी आपल्या खांद्यावरती कळत न कळत ती येणारच आहे. प्रत्येक आई वडिलांचं एक स्वप्न असतं. प्रत्येक आईला किंवा वडिलांना ते बिचारे वडील आपलं काम करत असतात, कष्ट करत असतात, नोकरी असेल, व्यवसाय असेल, शेती असेल, आणि त्या प्रत्येकाला असं वाटतं की मी ज्या शाळेत शिकलोय त्यापेक्षा माझा मुलगा चांगल्या शाळेत मला घालायचा आहे, माझ्या मला जे शिक्षण मिळालं त्यापेक्षा चांगलं शिक्षण मला मुलाला उपलब्ध करून द्यायचं आहे, मी जो नोकरी करतोय त्याच्यापेक्षा चांगली नोकरी माझ्या मुलाला मिळाली पाहिजे, मी जे कष्ट करतोय ती वेळ माझ्या मुलावरती एवढ्या अथांग कष्ट करण्याची आली नाही पाहिजे. आणि हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी अपेक्षित असतात, चांगली शाळा, चांगले गणवेश, आपल्या ज्या जी स्पर्धा आहे, मग शाळेंची स्पर्धा असेल, शिक्षणामध्ये स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये टिकाव धरण्यासाठी आपल्या मुलाला जे जे अपेक्षित असतं ते ते आई वडील करण्यासाठी आपल्या कष्ट करत असतात, जीवाचं रान करत असतात.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.